Wow, काय चालू आहे? पॅकिंग?
हो, अ, मी रिटर्न गिफ्ट पॅक करते.
रिटर्न गिफ्ट कसले रिटर्न गिफ्ट?
अगं बर्थडे आहे ना.
बर्थडे कोणाचा?
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए वाव, छान दिसतीये.
हाय.
कुठे चालली आहे?
बर्थडेला.
कुठे बर्थडे? कुणाचा बर्थडे आहे?
नाही सांगणार.
याच्यामध्ये आहेत खूप सारे रिटर्न गिफ्ट्स. येई, फुल मोठी बॅग आहे.
आणि इतकी मोठी बॅग मला पकडायला दिली आहे लीशाने.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे केतकी आणि मी आणि माझी मुलगी Leisha आम्ही दोघी चाललो आहोत आज बाहेर आणि हा आहे माझा outfit of the day.
So friends, तुम्हाला आता लक्षात आलेलंच असेल की आम्ही तयारी करत होतो लीशाच्या बर्थडे बॅशची. ही आहे प्लेस जिथे आम्ही लीशाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत.
मी लीशाच्या सगळ्या मैत्रिणींना इथे बर्थडे बॅशसाठी बोलवलेलं आहे. आत्ता काही मैत्रिणी तिच्या आलेल्या आहेत आणि अजून काही मैत्रिणी यायच्या आहेत.
हे छोटंसं कॅफे ज्याचं नाव आहे छोटू टपरीवाला, इथे आम्ही लीशाचा बर्थडे celebration करणार आहोत.
ही जी birthday party आहे ही मी सकाळच्या वेळात ठेवलेली आहे. ब्रंचसाठी मी हिच्या मैत्रिणींना बोलवलेलं आहे आणि या मुलींनी जे काही गिफ्ट्स आणलेले आहेत ते त्या सगळ्या जणी मिळून लीशाला देत आहेत. एक्झाम संपल्यानंतर ही मुलं बर्थडे पार्टीसाठी भेटतायत, त्यामुळे ही सगळी खूप एक्सायटेड आहेत. हे सगळे आहेत लीशाचे स्कूल फ्रेंड्स.
येस, आणि ही आहे आमची बर्थडे गर्ल.
माझा बर्थडे आहे आणि आम्ही पार्टी दिली आहे माझ्या स्कूलच्या फ्रेंड्सला आणि सोसायटीच्या फ्रेंड्सला.
माय लेकीचं मॅन्डेटरी फोटो सेशन तर व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय बर्थडे कंप्लीट कसा होणार आहे? आजचा आमच्या बर्थडेचा मेनू होता pasta, pizza, sandwiches, French fries आणि सगळ्या मुलांची आवडती कोल्ड कॉफी. आणि हा आहे आमचा बर्थडेचा केक. चला मग बर्थडे केक कट करूया.
Birthday, happy birthday to you.
आणि रिटर्न गिफ्ट्स मिळाल्यानंतर ही सगळी मुलं खूप जास्त खुश झाली. तर फ्रेंड्स, हा होता माझ्या मुलीच्या वाढदिवसाचा व्लॉग. I hope तुम्हाला तो आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि भेटूया नवीन एका व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.